<clears throat> Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो आहे घटक 2, संख्यांवरील क्रिया. संख्यांवरील क्रिया यामध्ये आपल्याला <clears throat> या मुख्य घटकामध्ये आपल्याला बेरीज बघायची आहे, वजाबाकी बघायची आहे, त्यानंतर गुणाकार बघायचा आहे, त्यानंतर भागाकार बघायचा आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बेरीज पाहणार आहोत. येतंय लक्षात? ओके. तर आज आपण बेरजेची बिनहातच्याची व हातच्याची उदाहरणे पाहणार आहोत. यामध्ये चौथीसाठीच्या विद्यार्थ्यांना फार फार तर 5 ते 6 अंकांपर्यंतच्या बेरजा येतात, 5च अंकांपर्यंत. आणि पाचवी व त्या पुढील वर्गांसाठी 6 ते 7 अंकांपर्यंतच्या बेरजा येऊ शकतात, म्हणजे अगदी 4 ते 7 अंकांपर्यंत. येतंय लक्षात? त्यामध्ये आडव्या मांडणीमध्ये बेरजा आपल्याला कशा करायच्या आणि सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. चला बघू आपण. <clears throat> तुमच्यासमोर मी स्क्रीनवरती आडव्या मांडणीत एक अंकी बेरजा लिहिल्यात. ह्या तुम्हाला येणं सगळ्यात गरजेचं आहे, कारण कितीही मोठं उदाहरण असलं तरी बेरीज मात्र तुम्हाला एक अंकीच करायची असते, हे लक्षात घ्या. म्हणजे आता इथं जे उदाहरण आहे, प्रश्न पहिला तुम्ही जर बघितला तर तुमच्यासमोर 4531 हे उदाहरण अधिक 407 अधिक 2140 असं उदाहरण असलं तरी तुम्हाला यातला 0, यातला 7 आणि यातला 1 म्हणजे एक अंकीच बेरजा करायच्या असतात. समजतंय? त्यामुळे सगळ्यात आधी तुम्हाला स्क्रीनवर दिसणाऱ्या अशा ज्या जोडीच्या बेरजा आहेत ना आडव्या मांडणीतल्या, त्या पूर्ण यायला हव्यात. चटकन 2 अंक दिसले की तुम्हाला बेरजेचा अंक लक्षात यायला हवा. येतंय लक्षात? बघा आता आपण वेगाने करू. तुम्ही माझ्या आधी उत्तर काढू शकता, तुमच्याकडे वही पेन पेन्सिल असेल त्याने ते नोंदून आणि लिहून घ्यायचं आहे. चला, 4 अधिक 4 किती होतंय? चटकन 8. ठीक आहे. ज्यांना थोडंसं शांततेने करायचं असेल काय हरकत नाही, सरावाने आपोआप वेगात यायला लागतं. त्यानंतर मी कशा पद्धतीने करायचं हेही सांगतो. 5 अधिक 5, 5 आणि 5 10. ठीक आहे. 6 अधिक 7, 6 अधिक 7 म्हणजे 7च्या पुढे तुम्हाला 6 घरं मोजायचे. 7च्या पुढे 8 9 10 11 12 13. ठीक आहे, 13. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो महत्त्वाची. यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही बेरीज करताना हे जरी अंक इथं तुम्हाला दिसत असले उदाहरणामध्ये, हे इथं जे अंक दिसतात ना याच्यात, यात सुद्धा तुम्ही उजवीकडनं डावीकडे असं जायचंय, म्हणजे 0 अधिक 7 अधिक 1 असं जायचंय. कळतंय? उजवीकडून डावीकडे. यात सुद्धा मी बाण तसेच दाखवलेत बघा. आपण पुढचं उदाहरण बघू. आता खालची बेरीज बघा, 5 अधिक 7 6, 5 अधिक 6 उजवीकडून डावीकडे, 5 आणि 6 11. आले लक्षात? त्यानंतर पुन्हा उजवीकडून डावीकडे 9 अधिक 4, सॉरी 5 अधिक 4 म्हणजे किती झाले 9. त्यानंतर 8 अधिक 7, 8 आणि 7 15. त्यानंतर 8 आणि 9 17. आता मला वेगाने येते, तुम्हालाही ते जमेल. अशा तुम्ही किमान 50 जोड्या लिहायच्या एक अंकी. ठीक आहे. आणि त्याचा फोटो ग्रुपमध्ये टाकला तरी चालेल किंवा मला पोस्ट केला तरी चालेल. 9 अधिक 9 आलंय लक्षात? 9 आणि 9 18. ठीक आहे. अशा प्रकारे एक अंकी बेरजा आपण काय बघितलं बघा, 4 आणि 4 समान अंक 8, लगेच तुमच्या नजरेत आलं पाहिजे. 5 आणि 5 समान अंक 10, 7 आणि 6 13, पुन्हा 6 आणि 5 किती होतात 11, पुन्हा 4 आणि 5 9. आले लक्षात? अशा प्रकारच्या एक अंकी बेरजा ज्यावेळी तुम्हाला वेगात येतील तेव्हा त्याचा फायदा कसा होईल आता मी दोन अंकी घेऊन सांगतो. ठीक आहे. बघा मी इथं अंक लिहिलाय 52, 52 अधिक 47. ठीक आहे. आता आपल्याला उजवीकडून डावीकडे जायचं आहे. 7 आणि 2 9. ठीक आहे. मी इथं 9 मांडले. हातचा असेल तर मी तो बोटावर धरेल किंवा बाजूला लिहिल. ठीक आहे. त्याच्यानंतर 4 आणि 5, 4 आणि 5 किती झाले 9. आलं उत्तर 99. ओके. <clears throat> आता बघा 123 अधिक 145, <clears throat> 3 अंकाची बेरीज आहे. मग 3 अंकाची बेरीज पुन्हा उजवीकडून डावीकडे, हा एककाचा अंक एककात मिळवायचा आहे. <clears throat> 5 आणि 3 8, लगेच मी बाजूला उत्तर लिहिलं किंवा मनात धरलं. ठीक आहे, 8. पुढे कसं जायचं ते सांगतोच. त्यानंतर 4 आणि 3 7. ओके. त्यानंतर 1 आणि 1 2. हे झालं उत्तर. म्हणजे आपण एक अंकी बेरजा जर तुम्ही केल्या तर तुम्हाला वेळ वाचवणाऱ्या बेरजा म्हणजे आडव्या मांडणीतल्या बेरजा. उभ्या मांडणीत मांडणीला वेळ लागतो, त्यात अंकाखाली अंक लिहावा लागतो. इथं फक्त तुम्ही क्रमाने अंकापर्यंत पोचायचं आहे. समजलंय? ओके. तर आता आपण <clears throat> स्क्रीनवर आपल्याला जे काही सराव संचात दिलेला आहे त्यापूर्वी आपण काही मुद्दे पुन्हा वाचून घेऊ. पहिलं, बेरीज करावयाच्या संख्यांची अचूक, बेरीज करावयाची संख्या अचूक लिहा. म्हणजे जर तुम्हाला असं उदाहरण दिलेलं असलं 527, ठीक आहे, तर तुम्ही ते जे तुम्हाला खाली लिहायचं कच्च्या कामात ते व्यवस्थित लिहा. त्यानंतर जर यात असं सांगितलं 13. ठीक आहे, 913. म्हणजे तुम्ही याची मांडणी अचूक करायला हवी. आले लक्षात? जर तुम्ही हा 900 इकडं सरकवला किंवा इकडं सरकवला तर होणार नाही. एककाखाली एकक तुमचा यायला हवा, ह्याच्या खाली हा, त्याच्या खाली तो. समजले? हे तुमचं एककाचं घर, हे दशकाचं घर आणि हे शतकाचं घर. 3 अंकांखाली अंक यायला हवेत. आता आपण त्याची बेरीज करू. 7 आणि 3 10, 10शी 0, 1 आला हातचा, तो दशकात गेला. 1 आणि 1 किती झाले? सॉरी, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4. हे मधलं जे आहे हे काय, हे मी रेष मांडली होती. ठीक आहे, हे नाही. त्यानंतर इथं काय हातचा आहे का? नाही. 5 आणि 9 5 14, 1401. समजले? 7 आणि 3 10 झाले. 0 इथं मांडला, 1 हातचा दिला, हा 2 आणि 1 3 आणि 1 4, 9 5 1400, हे आलं उत्तर. आता हा अंक तुमचा बरोबर इकडं बाहेर गेलेला आहे, तो हजाराच्या घरात गेला. म्हणजे अशी मांडणी तुमची जर बरोबर आली तर तुमचं उत्तर 4 अंकी दिसेल. हे खाली कच्च्या कामात हे उत्तर दिसलं की तुम्हाला उत्तर खाली शोधायला मदत होईल. समजलं? म्हणजे पहिली सूचना होती बेरीज करावयाच्या संख्या अचूक लिहा. दुसरं, बेरीज उभ्या मांडणीने करावयाची झाल्यास एकक, दशक, शतक इत्यादी स्थानाचे अंक बरोबर एका खाली एक लिहा. म्हणजे जसं आधी मी सांगितलं तसं. आडव्या मांडणीतील बेरीज करावयाचा सराव करा. समजली सूचना? आडव्या मांडणीतली जी बेरीज आहे तिचा सराव करा. कोणत्याही दोन अंकांची बेरीज अंक दिसताच, अंक समजताच करता आली पाहिजेत. म्हणजे काय हो, 4 आणि 6 हे तुम्हाला अंक पाहिल्याबरोबर उत्तर आलं पाहिजे. 4 आणि 6 10, पुढे 6 आणि 5 11, 11 आणि 11 22. हे तरी दोन अंकी होतं, ठीक आहे, पण एक अंकाची तरी तुमची झालीच पाहिजे. आणि एकच अंकाची बेरीज आहे. जगात कुठेही जा, प्रत्येक माणसाला एकाच अंकाची बेरीज करावी लागते, एकात एकच मिळवावा लागतो. सरावाने आपोआप तो 2 वर जातो. 8 आणि 7 15. समजलंय? चला पुढे, कोणत्याही दोन अंकांची बेरीज अंक समजता बरोबर करता आली पाहिजेत. आले लक्षात? ओके, चलो. आपल्या सूचना वाचून झाल्या, आपण समजून घेतल्या. आपण आता सराव संच 10वा सोडवायला घेऊ. ठीक आहे, बघा यामध्ये जे काही उदाहरणं दिलेली आहेत ती कशी आहेत मी खाली मांडतो, पुन्हा परत मांडणार नाही. ठीक आहे, तुम्ही लक्षपूर्वक बघा, फक्त उदाहरण तेच आहे का, माझा अंक चुकतो का यावरती लक्ष ठेवा. ठीक आहे, बघा हेच गणित मांडलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला करायचं आहे गणित. मग आता आपण काय करणार, उजवीकडून जायचंय. ठीक आहे, मग बघा हा अंक घेतोय 0 आणि 7, एककात 1 मिळाला, 0 आणि 7 7च झाले, 7 आणि 1 8 घेतलंय, मांडलंय. बघा चौथे 4 अंक असल्यामुळे चौथ्या स्थानाला थोडा 8 मांडतो. ठीक आहे, 8 मांडलाय. बघा कोणत्या उत्तरामध्ये 8 आहे, इथं खाली या उत्तरातही 8 आहे, त्यानंतर अजून कुठे आहे, इथेही 8 आहे. मग हे जे दोन उत्तर आहेत ना, तुमच्या एककामध्ये उत्तरात 8 येणार आहे, त्यामुळे हे दोन उत्तर आपोआप गेले. ही जी एलिमिनेशन मेथड आहे ही आपल्याला शिकूनच घ्यायची आहे. समजले? तुमच्याकडे शेवटपर्यंत कधी कधी चारही पर्याय टिकतील, पण कधी कधी असे दोन पर्याय निघून जातील. आता दोन गेले, पुढचे अंक टॅली करू. चला पुढची बेरीज करून बघू. 4, हा 4 घेतला, हा 4 आणि हा 0 7, किती झाले? 4 आणि 0 4च. त्यानंतर हा 3, 4 आणि 3 7, म्हणजे काय आला इथं 7. ओके, मग आता 7 झाला. बघा कोणत्या अंकांमध्ये 7 आहे, इथेही 7 आहे आणि इथेही 7 आहे, म्हणजे हे दोन अजूनही टिकून आहेत, उत्तर येत नाही. चला अजून बघू, आता खालून घेतो. ठीक आहे, पुढचा अंक 1 आणि 4 किती झाले? 5, 5 आणि 4 9, मग 9 आहेत का? ओके, इथं आला 9. आता बघा कुठे आहे, ह्याच्यातला 5 नाही, मग 9 आला, म्हणजे 900 झाला. 900 झाला म्हणजे आपलं हेच उत्तर येणार आहे. हा पर्याय बाद झाला. आता उत्तर आले पण टॅली करून घेऊ. हा 9 आला आणि राहिले किती हो? किती राहिले? 5 आणि हा 1 2, म्हणजे किती झाले? 7. ओके, आपला उत्तर काय आलं आपलं? 7978. आले लक्षात? त्याच अंकाची एककाच्या घराची एककाशी, दशकाच्या घराशी दशकाची, शतकाच्या घराशी शतकाची आणि हजाराच्या घराशी हजाराची. ओके, स्थानांची गल्लत करायची नाही, समजलंय? ओके, पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण सोपं आहे. काय अंक दिलेले आहेत? 5 6, 5674 अधिक 857. ओके, मग आता कशी करणार तुम्ही बेरीज सांगा. चला करा, माझ्या आधी तुमचं उत्तर येऊ शकतं. एककाच्या घरात 7 हा मिळवायचा आहे, 7 आणि 4 11, बरोबर? चुकत असेल तर लगेच बघायचं. ठीक आहे, 11 1 आला, बघा बरं एककाच्या घरात एक, सगळ्या याच्यामध्ये एकक आहे. ठीक आहे, चला एकच आहे, पुढे जाऊ. <clears throat> आता 5, हा 5 आणि 7, 5 आणि 7 किती झाले? 12, 1202, एक आला हातचा. ठीक आहे, बघा नाही. मग याच्यामध्ये आपला एक आधीचा राहिलेला तो मिळवायचा, म्हणजे काय होईल? 3 होईल. आलंय? काय केलं आपण? तुमच्या लक्षात आलं का काय केलंय? हा जो आपला एक हातचा होता हा काय झाला? 7 4 12 आणि 1 13, 31 झाले. बघा बरं 31 कुठे आहे? सगळ्या पर्यायामध्ये 31 आहे, म्हणजे अजूनही आपलं उत्तर येत नाही. मी काय म्हटलं तर चारही पर्याय टिकून राहू शकतात शेवटपर्यंत. मग आता 8 आणि हा 8 आणि हा 6, 8 आणि 6 14, 14 आणि आपला आधीचा आलेला हातचा किती झाले? 15, म्हणजे परत एक हातचा आला 5. आता बघा कुठे पर्याय आहे 531ला, 531ला या दोन पर्यायांमध्ये आहे, इथे आहे आणि इथे आहे. आता आपण उत्तर काढून घेऊ. एक हातचा आलेला आहे हा 5, याला काही आता याच्यात हजाराचं घर नाही, इथं हजाराचं घर आहे. हा 5 आणि हा एक हातचा 6, म्हणजे आपलं उत्तर किती झालं? 6531. कुठे आहे उत्तर? यस, पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे, 6531. आले लक्षात? आडव्या मांडणीत जाताना उजवीकडून डावीकडे एक एक अंक मिळवत जायचं, समजलं? चला पुढे. आता मी तिसरा जो प्रश्न आहे तो आडव्या मांडणीत मुद्दाम मांडलाय, मांडायची गरज नाही पण तरी मी मांडून ठेवलाय तुम्हाला बघावं म्हणून. ठीक आहे, उत्तर आपण असंच काढणार आहोत. या 9 मध्ये बघा असंही काढून तसंही काढून, हा 1 आहे, हा 1 या 9 मध्ये मिळवला, काय होईल? 9 1 10, 10 होईल, 0 आला. बघा 0 आलाय, हा एक पर्याय, हा एक पर्याय आणि हा एक पर्याय. ठीक आहे, मग आता तो 1चा हातचा आला, 10 झाले होते की नाही, हा 1चा हातचा परत या 9 मध्ये मिळवला, काय होईल? 9 1 10, परत पुन्हा आपला हा 0 आणि हा 0 आणि हा 0, 2 0 झाले. 2 0 कोणत्या पर्यायामध्ये आहेत? याच पर्यायामध्ये. कोणत्या पर्यायामध्ये आहेत? याच. म्हणजे बाकीचा तुमचा हा पर्याय गेला, हा गेला आणि हा गेला, समजले? तीनही पर्याय तुमचे बाद होतात, पर्याय क्रमांक 3. पण आपल्याला आता सोडून बघायचं आहे खाली. सोपं होतं उदाहरण, फक्त दिसायला कधी कधी उदाहरणं अवघड दिसतात, त्यात सोपं असतात ते. ठीक आहे, आता इथं करून बघू. खाली 9 1 10, 1 आला हातचा, पुन्हा 9 1 10, परत एक हातचा आला, 9 1 10, परत एक हातचा आला, 9 1 10 आणि हा एक गेला, 8 आणि 1 9, म्हणजे काय झालं? 90,000. आपलं उत्तर किती होतं? 90,000. समजले? ओके, चला पुढचं सुद्धा सोपं उदाहरण आहे. आता इथं काय दिलंय, तुम्ही सरळ सरळ झूम करून अंक वाचू शकता, मोठे करू शकता. बघा इथं 3 आणि 1 4, इथं 0च आहे 4, म्हणजे किती किती आलं उत्तर? 4. ठीक आहे, पुढचं करू. 5 आणि 4 9, 9 आणि 2 11, 1 आला हातचा. परत बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 1 7, किती झालं उत्तर? 714. आलं उत्तर 714. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न काय आहे बघा, यांची बेरीज करून हे सुद्धा सोपं आहे, अवघड उदाहरण नाही. तुम्ही उत्तर उदाहरण करा. बघा 1 आणि 4 पर्यायापैकी लगेच कळायला लागतं. 1 आणि 2 3, ठीक आहे, सगळ्या याच्यात 3 आहे. ठीक आहे, मग आता आपण इथं 3 मांडू. पुढे 3 आणि 5 आणि 3 8, ओके 8. त्यानंतर परत 3 आणि 5 परत 8. बघा येतंय का उत्तर? 883 883 दोन पर्यायांमध्ये आहे, म्हणजे आता बाकीचे 2 तर आपले गेले. ठीक आहे, पुढे 5 आणि 3 परत 8, परत 8. ओके, आता मात्र काय झाले? 7 आणि 2 9. उत्तर आपलं तयार झालेलं आहे. कोणतं उत्तर आहे बघा बरं, हेच उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. समजलंय? ओके, चला पुढचं उदाहरण बघू. सहावं उदाहरण काय आहे? 8 याची बेरीज करायची. आता मी आडव्या मांडणीत उभ्या मांडणीत काही मांडणार नाही, सरळ सरळ आपण बेरीज करू. 8 आणि 6 14, 14शी 4, एकाला हातचा. ठीक आहे, पुढे 7 आणि 0, 7 आणि 0 किती होतील? 7च, आणि हा एकाला 8. बघा उत्तर दिसतंय का? कुठे आहे का उत्तर? कुठे आहे का उत्तर? चुकतंय का काही आपलं? 8 आणि 6 14शी 4 मांडले, 7 आणि 0 7 आणि 1 8. ओके ठीक आहे. पुढे त्यानंतर 9 आणि 2 किती झाले? 9 आणि 2 11, एकाला हातचा. पुढे 8 आणि 4 12, 12 आणि 1 13, 12 आणि 1 13. ओके, किती झाले? 13,184. ठीक आहे, हे उत्तर आहे. बघा बरं इकडे आहे का? नाही, हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, चल पुढचं उत्तर बघू. वाचा, माझ्या आधी अंक काढू शकता. सातवा भाग. आता ही उभी मांडणी दिसते. उभ्या मांडणीमध्ये तुम्हाला काय करायचंय? या उदाहरणाच्या चौकटीत कोणता अंक? परत मी उदाहरण मांडून घेतो. 5 0 7 8 अंकाच्याच भाषेत म्हटलं. त्यानंतर 2 3 9. बघा आता हे उदाहरण असं दिलेलं आहे बेरीज करायची. आता आपण इथं बेरीज करून मग उत्तर शोधू. 8 9 17, एकाला हातचा, 7 आणि काय आहे? 7 आणि 1 8. मग आता 8 8 8 8 जर आपल्याला इथं 5 आणायचा असेल तर 8 किती मिळवावं लागेल?
15 उत्तर आणायचं आणि आपल्याकडे 8 आहेत, म्हणजे वजाबाकी बघा, 15तून 8 गेल्यानंतर किती येणार उत्तर? 7. म्हणजे इथे जर 7 मांडले, मी आता मांडून घेतोय, तर बघा 7 आणि 7 14 आणि 1 15 होतील, परत इथे एक हातचा येईल, ठीक आहे, मग होईल 4 आणि याचा होईल 7. हे उत्तर कधी येईल? जेव्हा यात 7 अंक असेल. समजले? किंवा तुम्ही यातला एक एक अंक टाकून सुद्धा बघू शकता. काय करायचंय तुम्हाला? एक एक अंक टाकून सुद्धा यात तुम्हाला बघता येईल. समजले? ओके. अशा पद्धतीने चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ही उदाहरणे येतात, <clears throat> पण पाचवीसाठी मात्र पुढच्या आणि वाढीव अंकांची उदाहरणे असतात. ठीक आहे, आपण त्यातली दोन उदाहरणे बघून घेऊ. चल, तुमच्या समोर मी उदाहरण मांडलेलं आहे. अंकांनी कितीही वाढले तरी काहीही फरक पडत नाही, तो क्रम तसाच तशाच पद्धतीने तुम्ही करत जायचं आहे. तुम्ही कुठल्याही इयत्तेत असले चिंता करण्याची गरज नाही. ठीक आहे, आता आपण अशी बेरीज त्याचं उत्तर काढत चालू. चला, 8 आणि 6, 8 आणि 6 किती होतील? 14, 14. ठीक आहे, 8 आणि 6 झाले, एकाला हातचा हा 0 म्हणजे तो 1 आणि हा 1 किती झाले? 2. हा हे संपलं, हे संपलं, हे 2 अंक झालेत. ठीक आहे, पुढे पेन बदलून घेतो म्हणजे आपल्याला लिहायला सोपं पडेल. ओके, त्यानंतर तिसरा अंक 4 आणि 2 किती होतील? 6. 4 आणि 2 6 संपलंय. पुढे हे 2 आणि हे 3 किती झाले? 2 आणि 3 5. त्यानंतर 3 आणि 6 किती होत आहेत? 3 आणि 6 9. त्यानंतर 4 आणि हे 5 9, 5 आणि 4 9. आलंय लक्षात काय केले आपण? ज्या स्थळाशी जे स्थळ, एककात एकक, दशकात दशक, शतकात शतक अशा पद्धतीने मिळवत गेल्यानंतर केवढाही अंक असला तरी तुम्हाला तो सापडतो. आणि पर्यायामध्ये तुमच्याकडे शेवटचा अंक टॅली करत चालायचा. इकडून हे झालं, हे झालं, हे झालं, हे झालं, इथपर्यंत समान आले, पुढचं उत्तर तुम्हाला निघून जाईल. अशा पद्धतीने उदाहरणे तुम्हाला येतील. ओके, आणखी एक उदाहरण बघू. समोर जे उदाहरण आहे ते नीट बघा. या ठिकाणी तुम्हाला पर्यायातले अंक, पर्यायामध्ये अंक दिलेले आहेत. मी ते पर्यायात अंक देतो. पहिला अंक आहे 6, दुसरा आहे 5, सॉरी दुसरा आहे 5, तिसरा अंक आहे 9 आणि चौथा पर्याय आहे 0. आता इथं प्रश्न विचारला, या चौकटीत कोणता एक अंक बसेल? एकच अंक बसतोय आणि तो सगळ्यात मुलांची काय होणार आहे गफलत ती सांगतो बघा. तुम्ही इथं सहज पर्याय बघाल, 6 आणि 6 0 मांडला की होऊन जाईल, परत इथं 7 आणि 7 0 मांडला की होऊन जाईल असं तुम्हाला वाटेल, पण असं नाहीये. मुद्दाम एक गफलतीसाठी उत्तर दिलेलं आहे. प्रत्येकाला वाटेल इथं 0 मांडला, हा हे पटकन झालं, सोपं झालं, तसं नाहीये. नीट बघा आता 9 4 करा बेरीज, 9 4 किती होतील? 13.
मग 9 आणि 4 13 झाले, एक आला हातचा. बघा आता हा जो एक हातचा आहे ना हा सगळा गोंधळ वाढवणार आहे. हा एक हातचा मिळाला तर इथं 7 होतील, पण आपल्याला इथं 6 पाहिजेत. 6 जर पाहिजे असतील तर 7 आणि 7 असे किती अंक मिळावे लागतील तेव्हा ते 6 म्हणजे 16 होतील. 9 6 16 होतील. इथं 9 मिळवावं लागेल, तो पर्याय आहे. इथं जर मी 9 टाकतो ना, बघा आता काय होते, 6 आणि 1 7 आणि 9 16, एकाला परत हातचा, 8 आणि 9, 9 3 12, परत एकाला हातचा, 7 आणि 1 किती झाला 8. पण इथं 7 पाहिजेत, म्हणजे पुन्हा इथं मला 9 मिळवावं लागेल. 9 8 17, एकाला हातचा, 3 आणि आता काय होईल बघा, 3 आणि 4, 4 आणि 2 6. कळले? म्हणजे इथं पर्याय बसत होता 9, पण दिसत होता 0, पण हा उत्तर नव्हतं, 9 उत्तर होतं. समजले? अशा पद्धतीने गफलत करणाऱ्या बेरजा तुम्हाला दिल्या जातील, हातच्याच्या किंवा बिन हातच्याच्या. ठीक आहे, चला आजचा घटक तसा सोपा आहे, फक्त सराव लागेल. एक अंकी उदाहरणांचा सराव करा. ओके, घटक आवडलाय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबतोय. धन्यवाद. Good day.